Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchenमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आज आपण गावाकडे आलेलो आहोत. आता आपला हा जो घरचा व्हिडिओ नाही आहे, गावाकडला व्हिडिओ आहे. तर मी आज चुलीवर मस्तपैकी झटपट होणारी बिर्याणी बनवणार आहे. तर बघा, याच्यामध्ये मी कांदा आणि मिरची घातलेली. आता आपण याच्यामध्ये खडे मसाले, तेजपत्ता, एक स्टार फूल आणि दालचिनी घातली. मस्तपैकी आता हे फ्राय झाले. आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घालणार आहे आणि झटपट होणारी बिर्याणी एकदम फास्ट. मस्तपैकी आता चूल छान अशी पेटलेली एकदम खतरनाक आणि कांदा बघू शकता छान असा फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालणार आहे. आणि मी 1 किलो बिर्याणी बनवते, 1 किलो तांदूळ आणि 1 किलो चिकन, मस्तपैकी भारी. तर हे बघा, मसाला एकदम छान असा फ्राय झाला आहे. चुलीला जाळ बघू शकता, एकदम ढाना ढाना जाळ लागला आहे चांगला खतरनाक. आता आपण याच्यामध्ये बिर्याणी मसाला आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेऊन फ्राय करणार आहे. बघा, मस्तपैकी खतरनाक बिर्याणी लागते चुलीवरची. तर हे बघा, मसाला टाकलाय. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ दही. मस्तपैकी दही घालून घेते मी आता याच्यामध्ये.
खिडक्या सरे कुंकल कुंकल सिमेंट भरून तर इकडे करून टाकले ते.
तर हे बघा, दही मिक्स करून ठेव. तर हे बघा, मस्तपैकी आता छान असं फ्राय झाला आहे सगळा मसाला. आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहेत चिकन. 1 किलो चिकन आणलं आहे चिकन. <laughs> तर हे बघा, छानपैकी असा मसाला मस्त फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन घालून घेणार आहेत. छान धुवून घेतले दोन पाण्याने. दम बिर्याणीला काय करता, अशी बिर्याणी होती चुलीवरची मस्तपैकी. तर हे बघा, मस्तपैकी चिकन शिजायला घातलं होतं. आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहेत. बघा छान, आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊ. बघा.
चढून जाते ते काय उपयोग होतो?
1 किलो भाजीला 1 किलो तांदूळ घातलेला आहे मी. मस्तपैकी झणझणीत आणि चवदार अशी चुलीवरली आपण बिर्याणी करणार आहे. तर तांदूळ एक पाण्याने धुतलाय मी, आता दुसऱ्या पाण्यामध्ये हे करून त्याला हे करते. एका साईडने इकडून घे बेटा, इकडून घे मोबाईल. तर हे बघा, आता तांदूळ आणि चिकन मी मिक्स केले. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहेत. तर आपल्याला पाणी एवढं घालायचं आहे की तांदूळ छानपैकी त्याच्यामध्ये हे झालं पाहिजे, डुबला गेला पाहिजे. तर बघा, पाणी घालून घेतले मी आणि एक उकळ काढून घेते आता. तर बघा, आता आपण याच्यावर झाकणी ठेवून घेऊ.
मस्तपैकी की आता गॅस चुलीवरची आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. तर सगळ्यांना आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्हाला आजचा स्वयंपाक आपला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, 1 किलोची बिर्याणी आहे, झणझणीत आणि मस्त अशी. आहा, मस्त की भारी वाफा निघायला लागल्यात. आवडली तर लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं की असं चुलीवरचं जेवण कोणाकोणाला आवडतं म्हणून. चला, बाय.